आपण बघतो की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून शेतकऱ्याला सतत अवमान करत आहेत ते कोकाटे म्हणून मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की वसाळगावची पाटील की म्हणून मला ते खातं दिलं परत काल म्हणने बबनराव लोणीकर की तुमच्या बापाला फिरण्याचे पैसे आम्ही देतो म्हणजे मोदी देतो परत तुमच्या आईला तुमच्या बायकोला तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजनेमधून जे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो आणि तुमच्या पायातील चप्पल असेल तुमच्या पायातील बूट असेल तुमच्या अंगावरचे कपडे हे मूळ आहेत पण बबनराव लोणीकरला मला सांगायचं आहे की जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा जर शेतकऱ्याने पिकवलं तर आज आपण सगळे खाऊ शकतो तुम्ही आम्ही खाऊ शकतो आज त्या शेतकऱ्याचं तुम्ही सतत अवमान आहात त्या बबनराव लोणीकरचा मी प्रथमत जाहीर निषेध करतो बबनराव लोणीकर कशाचे लोणी खाऊन एवढे मोठे झालेत शेतकऱ्याचं लोणी खाल्लेलं आहे त्यांनी मतदाराचं मताचं लोणी त्यांनी खाल्लेलं आहे म्हणून आज त्यांनी एवढे गडगण झालेले आहेत त्यांनी जे आज महागड्या गाड्यामध्ये फिरतात त्याच्या गाडीमध्ये जे डिझेल असतं ते शेतकऱ्याच्या कष्ट कष्टातून गेलेलं आहे म नागरिकांच्या टॅक्समधून जो पैसा मिळतो त्या टॅक्सच्या कर स्वरूपामधून ते आज एवढे मोठेमध्ये गडगंज अबो अबजवती झालेले आहेत माझं बबराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये त्यांच्या का शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील म्हणजे एवढी शेतकऱ्याची ऐपत आहे परंतु मी शेतकऱ्याचं अवमान करू नका पुढं जर बबनराव लोणीकर यांनी त्यांची भाषा नाही जाऊ सांभाळली तर माझं मराठा शेतकऱ्याला नम्र आव्हान आहे की बबनराव लोणीकर जिथे दिसतील त्यांना रूम बडवल्याशिवाय राहू नका आज आम्ही या ठिकाणं शेतकऱ्याच्या वतीनं व शिवसेना युवासेनेच्या वतीनं धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बबनराव लोणीकरच्या प्रतिमेला जोड मार आंदोलन या ठिकाणी केलेलं काय आंदोलन ही जी भाषा आहे बुटा आमचा कपडे आमचे ही भाषा तुमची वापरायची तुमचं ही नाही तुम्ही कसा ही शेतकऱ्याला तुमची भूमिका ही बरोबर नाही ही जर तुमची भूमिका असला शेतकऱ्यापासून जर तुम्ही एक दिवस जर शेतकऱ्याला जर जर नांगूर फिरला तर तुमचं काय होईल ती तुम्हाला तुम्हालाच माहीत आहे पण तुम्ही शेतकऱ्याला आमचा बूट आमचे कपडे ही असे बेखारी समजू नका तुम्ही शेतकऱ्याला बेखारी कोणाची तुम्हाला माहीत आहे ही तुम्ही फक्त असली भाषा वापरू नका का शेतकऱ्या करता तरी तुम्ही दुसऱ्याला कोणाला वापरा भाषा पण शेतकरी करता तर पुन्हा तुमचं काय होत ही कपडे आमची बूट आमची कामोग ही तुमचं नाही फक्त शेतकऱ्याचं सगळं आहे ती ही तुमची ही जी भूमिका आहे शेतकरी पण तुमची चमती बोलली आहे तिथे शेतकरीचं एकदा जर न फिरलं का मुरण तुम्हाला काय ही ते तुम्हाला माहीत आहे आम्ही आमचं सांगायची काय गरज नाही तुम्हाला कुणाला 取れます。